नमस्कार मित्रांनो, हसताय ना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी शिवा गुंड आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आज परत एकदा व्हिडिओ पोरा पावायला चालले तिथला अजून परत एकदा आपण व्हिडिओ करू. चला आता पुढे चाललेत परत तुम्हाला दाखवतो तिथं. अर्धी गेलीत पुढं. आणि बघा रस्त्यावर आपण बिंदास व्हिडिओ करत असतो बघा, घाबरत असतो म्हणला बघा बिंदास एकदम टेक्नॉलॉजी. तर पाके विके तिकडे वाटतं पावायला गेले, बघू पाके विके असतील काय. तर माझ्यासोबत आहे आर्यन आणि हा बघा पांगू. आणि तिकडनं अजून दोन तीन पोरं येतात वाटतं पावायला, दुर्वेश येत आहे त्यांचा. अजून आपण मस्त एन्जॉयमध्ये ब्लॉग करू तयार. हा का त्यांना हिथनाच आवाज द्यायला सुरुवात. मित्रांनो, तो तिकडे गेली तो पण आपण तो वेट करू नंतर जाऊ. आपली विहीर हे बघा इकडं आहे. हे बघा तुम्हाला दिसलेच असेल हे बघा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ पण एक नंबर असेल. आजची व्हिडिओ पण आपली मागची व्हिडिओ बघितली तशी लास्टपर्यंत, आज ही पण व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पूर्ण बघा, कारण की तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर आनंद भेटेल बघायला. म्हणजे उड्या बिड्या वगैरे कशा उड्या टाकतात माका कडुडे तशी आता येतील ते तिकडे गेले, आपण थोडा टायमान जाऊ तिकडे. आता आता येतील मित्रांनो, आपण थोडा वाट बघू इथं. चला मित्रांनो, मी जातोय पुढं, ते येतील पाठीवर, तोपर्यंत मी एकटा जातोय. ते येतील तेव्हा येतील. ते मित्रांना बोलवायला गेले तोपर्यंत मी पुढे जातो. विहीर तुम्हाला तोपर्यंत दाखवतो विहीर. फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे विहिरीजवळ. तुम्हाला पाणी वगैरे दाखवलं कसं क्लीन आहे एकदम, पवायला एक नंबर पाणी पण आहे. मित्रांनो कसला भारी आहे पाणी पवायसाठी. हे बघा कसलं चार सगळे का नाही मित्रांनो दाखवतो तुम्हाला. एक बघा पूर्ण विहीर तुम्ही बघितली असेल. बघा पवायचं असेल तर नक्की पवाय विहिरीमध्ये, भारी पवायला पवायला एक नंबर वाटतं. त्या दिवशी मी पण पवलं, पण व्हिडिओ करा कोण नव्हता म्हणून व्हिडिओ केली नाही. आता ब्लॉग करतोय. हा बघा, हा बघा तुम्हाला बोललोय मित्रांनो. बघा आता आर्यन पण आले तिकडनं, अजून दोघा तिघा येतील मला वाटतंय. आणि डायरेक्ट ऑन फायर पावायची सुरुवात. हा मग काय मित्रांनो धावतच आलेला आहे, धावतच पावायसाठी एकदम हसत हसत टेक्नॉलॉजी. आणि हे मित्रांनो हे विहिरीत पावायला पण जाम मजा येतं. कारण ही विहीर बघा शेतात आहे पूर्ण. हे बघा तिकडं घर आहेत आणि शेताच्या मध्येच आहे एकदम विहीर. आणि पावायला पण तेवढाच आनंद भेटतो मित्रांनो. चला मित्रांनो, तोपर्यंत पहिला आपण ते बघा तयारी चालू आहे इकडं. अजून एक दुर्वेश आहे का बटरफ्लाय बॅक वरती, बटरफ्लाय बटरफ्लाय बॅक ऑन.
मित्रांनो, तुम्हाला आता बघा उड्या कसल्या बेडूक उडी बीड सगळे सगळे प्रकारचा ते आपल्याला भेटेल बघायला आज. सूर वगैरे सगळी, कबूतर उडी पण भेटेल बघा. हा कबूतर उडी टाकल आणि आर्यन पण टाकल. मला वाटते बोईट पोहत असा त्याला, कारण त्याला बोईटांचा नाद जाम आहे गरवायचा, म्हणून तर बोईटासारखी सूर टाकल. आता मित्रांनो बघा बोईटांसारखी सूर टाकल बघा. आता बटरफ्लाय आयसो हिथनं लाईट येतोय. हा हिथनंच कडक आहे, हा हिथनंच कडक. चला मित्रांनो, आता आरवीन आता उडी टाकल बघा. तुम्ही बघा कशी उडी टाकल, तुम्हाला दाखवतो. एका मित्रांनो बोईट उडी टाकले फायनली आणि बोईट उडी एक नंबर कडक. आता दुसरा टाकणार म्हणजे आपला कबूतर उडी. आता आपल्याला कबूतर उडी मित्रांनो आईला आणि कबूतर उडी कड आईला मोबाईल भिजला. आणि मित्रांनो मोबाईल पूर्ण भिजलेला आहे बघा. माझ्या अंगावर पूर्ण पाणी ओढले, पाणीच पाणी, नुसताच पाणी नुसताच. आणि कबूतरने बाजी आणि परत एकदा हे बघा काय आई जसं परत पाणी उडाला आयला आयला. आणि मौजा आता मित्रांनो बघा, म्हणून मोबाईल बघा असा व्हिडिओ करायला आणला म्हणजे मोबाईल भिजला कड. मित्रांनो मोबाईल भिजला तरी चालेल, पण ब्लॉग आहे नक्की 100% पाहिजे मित्रांनो. बघा एक नंबर मित्र बघा, दोघाच मौजा आहे बघा कशी मुळे टाकत आहेत. एक नंबर लाजवाब. आणि थोडा वेटिंग नाही तरी पण ऐकत नाही कबूतर, तरी पण कबूतर ऐकायचा नाही. आणि अरविंद भंडारी पण कशी पण बोचा विचार उडी टाकत आहे. एक नंबर लाजवाब. आणि दोघा पण दमले असं थोडा मौजा खाऊन घेऊया मित्रांनो. कडक एक नंबर, दोघा पण भाऊ सहित पण एक नंबर. दोघांची कली बघा काय. परत एकदा उडी, एक चांगल्या उडी आणि कबूतर बघा. आता टाकल आर्यन उडी हा बघा. आहा हा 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 काय उडी एकदम लाजवाब टाकला. आणि कबूतर पुन्हा एकदा बघू कबूतर कसा टाकते उडी. कबूतर कॉल पण नेमकाच येत आहे बघा मित्रांनो, काय भारी. हा हा आय नाही डुबकी डुबकी डुबकी, चिमणीची चिमणी, चिमणीची चिमणी बघा. आयला काय झालं अशी. इकडे बघा, इकडे बघा. ए, तू पण इकडे बघ. हा फोड समोर ठेवे. मित्रांनो पाणी एकदा सगळा मोबाईल सुटतो तरी पण व्हिडिओ करतोय. टाक चल सुपला शॉट. मोबाईल भिजलाय बघा मित्रांनो, बघा मोबाईल तोंडा पूर्ण पाणी सगळा, नुसता पाणी पाणी. <laughs> आणि मित्रांनो, सूर शिकवते त्याला. आणि मित्रांनो, सूर बघा कशी टाकलेलं आहे एक. <laughs> आणि ही उडी बघा. आणि पुन्हा एकदा मौजा घेण्याच्या प्रयत्नात. बघा मित्रांनो, काय भारी वाटते व्ह्यू. मला भिजवला.
आमचा दुर्वेश आता आलेला आहे गरुड. चालत चालत आता लवकर यायला पाहिजे. मित्रा, तुला काय वाटतं, गरुड या पाहिजे का नाही लवकर?
दुर्वेश पण आलेला आहे मित्रांनो तिकडनं पवायसाठी.
तुझा पक्का आला लवकर.
केले की.
हाय गाईज, आता आमचा बघा मित्र आलेला आहे.
हाय गाईज, हा आमचा मित्र दुर्वेश नवगरकर आता जिमशी आलेला आहे.
टीएमसीत आलेला आहे
तो डायरेक्ट पवायला, बघू शकता त्याची बॉडी.
आणि अवघात जिम वरून आता आलेला खास पवायसाठी, शांत रिलॅक्स व्हायला.
जिम वरनं आलेला आहे तो.
आणि मला तर वाटतं आयटमला पप्पी घेऊन आलेला, लिपस्टिक लाल लाल दिसत. मित्रांनो, पाहू शकता रनिंग बॉडी घातलेली आहे.
आणि आता आपण परत एकदा मौजा बघू. आता तिघांचा मौजा बघ असला एकदम.
परत एकदा मेंढू कुठे टाकत आहे?
आहा, आणि ला जवाब माऊजा. हा बघा, अरविंद भंडारीने माऊजा एक. आहा. आणि पांगू ते चिमणी. आणि माऊजाच फोडून टाकले त्याने, वाटच लावली. का आलं घेत आहे. मोबाईल भिजतोय माझा आज. बघा मित्रांनो, कसल्या उड्या टाका मौजावर. टाक. आहा. आहा, आणि पाणी मित्रांनो अंगावर उडते, मोबाईल अर्धा भिजलेला माझा. हे बघा मौजा, बघा मौजा. तर आता परत एकदा मौजा घेऊ आपण. अंगो कबूतर, हा कबूतर बोलायला उठायलाच पाहिजे.
इंग्लिश वगैरे टाकते.
आता इंग्लिश वेळ टाकताय बघा, इंग्लिश वेळ.
आईला आणि मित्रांनो, उडे थोडे फॉल्टेज पडलेला म्हणून माऊजा फुटलेला, त्या डुबका द्या. परत एकदा माऊजा स्टार्ट करू. आता बघूया कोण फोडतंय. आणि मित्रांनो, मोबाईल पाणी उडाला परत. आणि बेडकुडी टाकत आहे आता बेडकुडी. झिंगटी झिंगटी झिंगटी. बघा मित्रांनो, कधीपासून माऊजा अजून नाही फुटलाय ना माऊजा. आता बघू आता काय करते कबूतर. आणि कबूतरने फोडलेला आहे माऊजा. आणि हाय हाय. आणि अरे, अरे, पाणी उडा. पाहिलं पाणी. हा बघा मित्रांनो, तोंडा पाणी, नुसता पाणीच पाणी. ज्या मित्रांनो भिजलो, मोबाईल पण भिजला, मी पण भिजलो, कर्मात नाही गेलो. तरी पण आपला ब्लॉग चालू ठेवायचा. Tick tick tick.